यतोऽन्वयादि तरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदा आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान की जय. मनाचे मनपण गेले, जेथ बोलाचे बोलकेपण ठेले, जया माझी सापडले ज्ञेय दिशी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरू तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून भगवान महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाच्या 163 ओवीचा विचार करतो आहोत. विषय आहे मन. मनाचे मनपण गेले. मनाचं जोपर्यंत मनपण आहे तोपर्यंत जन्म मृत्यू चुकत नाही. जन्म मृत्यू संपण्याकरता मनाचं मनपण गेलं पाहिजे. म्हणजे मन हे तद्रूप झालं पाहिजे. कारण मन हे मी काल सांगितलं तुम्हाला भगवंताचा अंश आहे. इंद्रियाणाम मनश्चास्मि.
ते जसं मिठाचा प्रकार असतो की नाही, तसं मनाचं झालं. मीठ हे आपल्या स्वरूपाला विसरून मीठ रूपाला प्राप्त झालं. त्याचे परिणाम काय होतात माहीत नाही का? एकदा काय झालं की एका बाईला ठेसा करायचा होता मिरच्याचा हिरव्या रगडा. तेव्हा ती बघितलं तर मीठच नाही. मग ती घाईघाईने गेली दुकानात, मीठ आणलं, पाट्यावरती मिरच्या ठेवल्या पण मीठच नव्हतं. मग आणलं मीठ आणि ठेवलं पाट्यावर. पाट्यावर ठेवल्यानंतर ती मिरची त्याला बोलली, कोण रे बाबा तू? मला मीठ म्हणतात, मीठ. लई तोऱ्यात बोलतोस रे, तुला माहिती आहे का पुढं काय ठरलंय ते, काय होणार आहे ते? माणसाने जरा अभिमान सोडून द्यावा. फार अभिमान धरून बोलू नये माणसाने. ताठ्यात बोलतोस फार तू, तुला माहीत नाही का मी कोण आहे? आता तू कोणची माझी गोमाची कापशा मला माहीत नाही, पण तुम्ही तुला गोडीने सांगते, कशाला रे आलास बाबा इथे तू? कशाला आला म्हणजे मी काय सामान्य आहे का काय? मी समुद्राच्या काठावर होतो, तर रास पडली होती आमची. मग तिथून माझा प्रवास सुरू झाला ट्रेननी. पोते भरून ट्रेननी आले नगरच्या स्टेशनला. तिथून पुन्हा तिथून प्रवास सुरू झाला. साधं समजू नको मला. अरे हो जरा थांब, घाई नको करू, दम असेल पोटी तर गोड होईल शेवटी. घाई काय करतोस, परत काय बोलतोस? तिथून मग आम्ही माल ट्रकनी आमचा प्रवास सुरू झाला. शहरामध्ये आलो. शहरात आल्यानंतर मग तिथं हे शेठजी आले, मग त्यांनी एक गोणी उचलली, ती काचाच्या कपाटात ठेवली. तुला माहिती आहे का मी काचाच्या कपाटात होतो? अरे हो, होताच तू आता काचाच्या कपाटात. आता म्हणजे आता काय काय आता थांब ना जरा, म्हणली घाई काय करतोस, आता तुझ्यावर आणि माझ्यावर बुलडोझर फिरणार आहे. कळलं का तुम्हाला? बुलडोझर फिरणार आहे. तर म्हणलं काय? हो, आता तुझ्यावर आणि माझ्यावर बुलडोझर फिरणार आहे. ती एकदा आली ना काही काही की बघ आता काय होतंय. तिनं आणलंच एवढा लसूण आणि जिरीन आणि जे सुरुवात केली तो म्हणला बापरे, आता तर संपलंच. म्हटलं यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम. मी कुठं होतो, कसा होतो, कसा आलो, कसा प्रवास झाला, आणि आता बुलडोझर. मग आता हिरव्या मिरच्याबरोबर रगडा झाल्यावर त्याला गार वाटलं असेल नाही का? ही परिस्थिती झाली हो. कशामुळे झाली हो मिठाची ही परिस्थिती? कशामुळे झाली?
स्वरूप विसरल्यामुळे.
त्याचं स्वरूप काय आहे?
पाणी.
पाणी. पाणी नका म्हणू,
समुद्राचं पाणी.
त्याचं स्वरूप आहे सागर. का कुठल्या आपल्या काय बोरिंगच्या पाण्यात होतं काय मीठ? त्याचं स्वरूप आहे समुद्र. अफाट समुद्रमाप प्रविशंती यद्वत तद्वत कामायम प्रविशंती सर्वे. सशांतिमाप्नोति न कामकामी विहाय कामान्य सर्वान. त्याला स्वरूप सुटलं, त्याच्यामुळे ही दशा झाली. त्याच्यावर बुलडोजर फिरला आणि होत्याचं नव्हतं कशामुळे झालं? आपल्या स्वरूपाला विसरल्यामुळे. कळलं का? तसं मन हे आपल्या स्वरूपाला विसरलं. मनाचं स्वरूप काय आहे? मनाचं स्वरूप आहे परमात्मा. कळलं? मन हे परमात्म्यापासून होतं, अंश आहे त्याचा. इंद्रियाणाम मनश्चास्य. मन कोणाचा अंश आहे? परमात्म्याचा. मग त्याची ही फजिती का झाली मनाची? त्याला भटकंती का करावी लागते? आपल्या स्वरूपाला विसरल्यामुळे. मन स्थिर असतं का? उगं पळतच पळतच माणसं जरी झोपले तरी मन कुठं बद्रीनाथलाच जातं, जगन्नाथपुरीलाच जातं, गंगासागरला जातं, रामेश्वरला जातं. चांगली नाव घ्यावं आपण, बाकी काय करायचं आपल्याला? मन हे सारखं फिरत असतं, पण मन ही स्थिर राहणारी गोष्टच नाही. ती बाई म्हणत असते, ती आज नाही आली, ती एक दिवशी येते. हा
ती बाई गवळण बाई ना.
गवळण बाई बघा,
नाही नाही,
ते मला मारली होती ती. काय मन मी आम्ही तुम्ही सांगितलं तिकड लावा, तिकड लावत असतो आम्ही. कळलं? ते आता आज नाही आली बिचारी, 7-8 दिवस घर नाही आता
पंढरपूर याला आळंदीला गेले, आळंदीला गेले.
गेले, चालता येईना धड.
हो, आळंदीला गेले.
आता 2-4 किलोमीटर चालत जावं लागतं.
हा, 3 किलोमीटर, 3-3.5 किलोमीटर चालला.
गेली का काय काय?
नाही गेली.
गेली असं.
नाही गेली असं असं मला वाटलं नाही गेली.
गेली गेली, पतंगबाईंना विचार. हा, गेली. नाही गेली.
झालं. मी काय सांगत होतो?
मन हे परमेश्वराचं स्वरूप.
मन हे परमात्म्याला सुटलं, परमात्म्यापासून आपल्या स्वरूपाला विसरल्यामुळे त्याचे धाव संपत नाही.
धावत राहते. म्हणून धावे आता कोठे धावे असं म्हटले महाराज. मन धावत राहतं जोपर्यंत आपल्या मूळ स्वरूपापर्यंत जात नाही, ते जातच नाही म्हणा. तसं त्यांचं वाकडे. जसं जन्म कोण देतो? उकिरडा. जन्म कोण देतो? मेंढी,
परमात्मा.
म्हैस, रेडा. जन्म देतात आई वडील.
चालू.
ज्यांच्यापासून निर्माण झाले त्यांनाच विसरतात. कळलं का? त्यांना माहित नाही आपण आपल्या मूळ स्वरूपाला विसरल्यामुळं काय होत असतं ते. ते पुढं आहे काय होत असतं ते काय. तेव्हा मन हे आपल्या मूळ स्वरूपाला विसरल्यामुळे ते धावत राहत, कुठंतरी रममाण व्हावं याच्याकरता धावत ते, पण त्याला रममाण व्हायला जागाच नाही कुठं. समर्थ म्हटले तुला वेड्या, तुला जर स्थिर राहावं असं वाटत असेल ना तर मी तुला प्रेमाने सांगतो, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. तुला मी प्रेमाने सांगतो सज्जना मना, तुला स्थिर व्हायचे का तर मग भक्ती पंथेचे ह्या रस्त्याने चाल, कुठल्याही रस्त्याने धावत धावत तुला शिन भाग झाला सगळा. या पंथाने जातो, भक्ती पंथेची जावे, म्हणजे तुझं अधिष्ठान, तुझं मूळ स्वरूप तुला सापडेल. आणि एकदा मूळ स्वरूप सापडलं मग तुला धावायची गरज, मग धावायची गरज नाही. ते मूळ स्वरूप सापडत नाही म्हणून धावत राहत ते.
कवर धावत, आता कवर धावत म्हणून सांगू तुम्हाला. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मानवाचा. किती धावते, किती धावते, किती धावते. एका एका योनीमध्ये कोट्यावधी वेळा जन्मावं लागतं आणि मरावं लागतं हे मनामुळे. अशी अब्जावधी वर्ष जातात. अब्जावधी कशामुळे? आपल्या अधिष्ठानाला विसरल्यामुळे. अधिष्ठानाला विसरलं म्हणून मनाचा मनपणा कुठेही जात नाही. मनाचा मनपणा आपल्या अधिष्ठानाला गेल्यावर जात असतो, इथं जात नाही. म्हणून मनाचे मनपण गेले. ज्या ठिकाणी मनाचा मनपणा गेला जातो, कारण मन कशाला म्हणतात? काय व्याख्या आहे मनाची? मन कशाला म्हणतात? मनाची काय व्याख्या आहे? संकल्प विकल्पात्मक मनः. संकल्प विकल्प करणं याचं नाव मन आहे. लक्षात ठेवा. कशाला म्हणतात मन? मग ज्यावेळी ते मन आपल्या अधिष्ठानाला जातं तेव्हा ते संकल्प विकल्प रहित होतं, म्हणजे त्याचा मनपणा जातो. आपल्या मूळ स्वरूपाला गेल्याशिवाय त्याचा मनपणा जात हो नाही. लक्षात. जेथ बोलाचे बोलके पण ठेले, कुठे गेल्यावर मनपणा जातो? ज्या ठिकाणी बोलायचं सुद्धा नाही, बोलणे जिथं बंद होतं, ज्या ठिकाणी बोलणंही बंद होतं, कुठं गेल्यावर बोलणं बंद होतं? अमरधामात.
आत्मस्वरूपाला.
हा,
आत्मस्वरूपाला.
आत्मस्वरूपाला गेल्यावर बोलणं बंद होतं. बोला बोलकी काय म्हणलं, बोलाचे बोलके पण ठेले. मग त्या ठिकाणी बोलणंच नाही आता, बोलणीची नाही आता काही देवाविना. अधिष्ठानाला गेल्यावर बोलकेपणाही संपला, तोपर्यंतच बोलणं आहे. एकदा अधिष्ठान ज्ञान झालं की ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी धरोनी श्री हरी जपे सद. बोलाचे बोलके पण ठेले. कारण वाणी त्याच्यामुळेच बोलते ना. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. साळुंके मंजुळ बोलतसे वाणी, बोलविता धनी वेगळाचे, बोलविता धनी. अर्थात वाणीचं काम बंद झालं, तिथपर्यंतच असे वाणीचं काम आहे. मग बोलणंही बंद होतं, तिथपर्यंतच बोलायचं आहे, तद्रूप होईपर्यंत. तद्रूप झालं की पाणी बोलतही नाही आणि बोलूही देत नाही. कळलं का? पाणी बोलतही नाही आणि बोलूही देत नाही. एका गावाला एक मुंबईचा माणूस गेला, सोयरी होती तिथं. त्याला वाटलं विहिरीवर तिथं आपल्याला काही पोहायला मिळत नाही.
समुद्रात जावं तर सगळं अंग खारट होतं. आणि या दिवसात तर काय बोलूच नका. आपलं समुद्रात नाही जात तरी आपलं अंग खारं होतं, आता पांढरं होतं, पावडर लावायची गरज नाही. काय तेव्हा काय सांगत होतो मी?
मुंबईचा माणूस. मुंबईचा पाहुणा.
काय?
मुंबईचा माणूस पोहायचं होतं त्याला.
हा, मुंबईचा माणूस नाही का, कधी कधी आठवण राहत नाही. पण तो खेडेगावात आला, त्याला वाटलं इथं आपल्या विहिरीवर मोकळ्या मनाने पोहावं. गेला, कपडे काढताना कशी ती अंगठी हिऱ्याची खाली पडली विहिरीत. बाबा बाबा नाराज झाला फार. विहिरीचा तळ काही माहीत नाही, अंगठी तर भारी, ती काय रुपया 2 रुपयाची होती काय. आणि मग झालं एवढ्यात एक पाणी प्यायचं गुराखी आला. गुराखी त्याने म्हणलं राम राम मामा. तो म्हणलं राम राम. फार नाराज दिसता. आता काय सांगू भाऊ तुला म्हटले. म्हणजे सांगा ना काय आहे ते. अरे माझी अंगठी पडली कपडे काढताना पाण्यात. विहिरीत? हो, फार भारी होती अंगठी. काळजी नका करू म्हणला, मी आणतो जाऊन. त्यांनी कपडे काढले की टाकली उडी. पहिल्या बुडीला त्याला अंगठी हाताला लागली. आनंद झाला, पण बोलता येईना. पाणीही बोला ना. आणि त्याला सापडली सापडली असं काही म्हणता येईना,
नाही,
बोलतही नाही आणि बोलूही देत.
बोलूही देत नाही.
तसं स्वस्वरूपाला गेल्यानंतर बोलणे खुंटले, त्या ठिकाणी बोलणं खुंटले जातं.
बोलणं बंद पडत होतं. म्हणजे आता बोलायचं कामच नाही. इथपर्यंत बोलायचं काम होतं. तिथं गेल्यावर शब्दे विना संवादू, दुजे विना अनुवादू, हे तव कैसे निगमे, परेही परत बोलणे खुंटले, वैखरी कैसेनी सांगे, कानडाव विठ्ठलो कर्नाटको, कानडाव विठ्ठलो कर्नाटको. तिथं बोलणं नाही आहे. शब्दे विण संवादू, दुजे विन अनुवादू, हे तव कैसे निगमे, बोलणे खुंटले, वैखरी कैसे सांगे. तर वाणीचं काम संपल्या जातं. जेथ बोलाचे बोलके पण ठेले, जया माझी सापडले ज्ञेय दिसे. ह्या सगळ्या गोष्टी बंद का झाल्या? मनाचा मनपणा संपला, वाणीचं काम संपलं. का बरं? जया माझी सापडले ज्ञेय दिसे. ज्या ठिकाणी
पांढरे साहेबांनी.
ज्ञेय सापडले, सापडत नाही पण सापडलं. कुठे शोधू आता तुझला, चैन पडे ना मजला, हरी रे कुठे शोधू तुझला आता तुझला. फिरता फिरता जन्म गेला, नाही जीवाला विसावा मिळाला. कुठे शोधू तुझला? काय ते सापडलं, ज्याचा जन्मोजन्मी शोध घेत होतो, हरी सापडला, हरी सापडला, काय हरी सापडला, हरी सापडला. जन्म मरणाचा पांग फिटला हो, हरी सापडला. तो सापडला की सगळं संपलं, पण तो सापडत इथं सापडलं म्हणलं शब्द वापरला होता. जया माझी सापडले ज्ञेय दिसे. आता सापडायला काही हरवलं होतं काय ते? सापडायला कुठं जंगलात पडलं होतं काय? कचऱ्यात गेलं होतं? सापडायला कुठे गेलं होतं ते? तुझं आहे तुझे पाशी, परी तू जागा चुकलाशी. सापडायला काय कुठे लांब होतं काय ते? जवळीच आहे परी भेटेना अवीट गे माय विटेना. सगळं विटकय. 4 दिवस बरं वाटतं, पण आता विटत गेलं मन. कुठे दप्तर हरवलं कुणास ठाऊक. काय म्हणतात, कुठं दप्तर हरवलं कुणास ठाऊक, त्याला का दप्तर सापडा ना काय? विठ्ठल हे चित्त प्रपंचापासून.